Bye bye Hampi.
Ranjay वय रंजय, दोघी जणी मिळून उचला.
शेळ्या आल्या रे, आमच्या शेळ्या आल्यात गावच्या. दादाला सांगायला लागतील बांधून ठेवू म्हणून. Good morning Hampi. Hello, मी काय बोलते, आज हम्पी मधला आपला कितवा दिवस आणि आंघोळ केलेले आहेत हे सगळे चेहरे आंघोळ केलेले आहेत, पण असं वाटत नाही. केले ते केले, गोदडीतच खात बसले. आमच्या गावच्या सरपंच आहेत ह्या, पण खूप भारी फ्रेंड्स म्हणून राहतात, मस्ती करतात, मजा करतात. आता यांचं चाललंय, बाकीचे जण आंघोळीला गेलेत, एक इकडं झोपलाय. दरवाजा खोल रे, आंघोळ करताना दाखवते मी. आणि इकडं बघा बाहेरच एवढा आम्हाला रूम पण अशी भेटली का एकदम विरूपाक्ष मंदिराजवळच भेटली आहे. जय हरी रामकृष्ण हरी. हाय हॅलो नमस्कार, मी गौरी घाणे. आज आमचा हम्पीमधला तिसरा दिवस आहे. आज आम्ही अंजनी पर्वत बघायला चाललो आहे. तर आज आम्ही सगळ्यांनी साड्या घालायचं ठरवलं होतं, पण आमच्या मॅडमनी नाही घातली. पण त्यांचा लुक पण खूप छान आहे. त्यांनी हम्पीचं टॅग घेतला आहे लावायला आणि आम्ही दोघींनी, माझ्या आत्यानी आणि मी घेतले. ही पण माझी आत्याच आहे, पण आम्ही मॅडम बोलतो, काहीही बोलतो तरी त्यांना राग येत नाही. छान आहे, पण भारी आहे सगळं. तर आता आमचा तिसरा दिवस आहे, तर आम्ही जाणार आहे अंजनी पर्वतला भेट द्यायला. तर आम्ही कसे दिसतोय आणि फोटो वगैरे काढणार आहे, मस्त एन्जॉय करणार, तुम्हाला सगळं दाखवेल. चला मग भेटूया आता डायरेक्ट तिकडेच.
कसम
कसम चाहे ले लो, खुदा की कसम,
टेन्शन आलं
प्यार करते
गाड्याला, टेन्शन आलं तुमच्या गाड्याला.
दिसना मला ग बाय बाय, कुठं दिसना मला, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं. दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. आता आम्ही अंजनी पर्वतकडे जायला निघालोय, ज्याचं हनुमानाचा जन्म झालाय त्या जन्मभूमीवरती. तर आता आम्ही इथं पोहोचलोय. आता इथून वरती जायचंय आम्हाला, त्या डोंगरावरती जायचंय. चला जाऊया मग आपण. हे बघा, हे वरती दिसतंय हे अंजनी पर्वत आहे. इकडे जायचंय आता आपल्याला. अंजनी पर्वतकडे जाण्याचा रस्ता.
चला रे मॅडम. बाकीचे कुठे राहिले? काहीच नाही म्हणे. पाणी वाहतंय पाणी नुसतं. चला, इथं काहीतरी मूर्ती आहे.
इधर व्हिडिओ निकालने के लिए मना सीसीटीव्ही वर का बघ वर जाऊन फोन देतो.
बापरे,
हिचा फोन धर, मी सांगितलं हिचा हिचा. मग ते ह्या कुठे आपण होतो कुठं?
आता तिथं होतो आणि तिथून सरळ तो माणसाला तर हे इकडं हम्पी.
कळसुबाईच्या डोंगराने लाईन लागली हो इथं.
नमस्कार साहेब.
आमच्या मॅडमला गरम झाले.
एक साईडला उभे राहा.
जय श्रीराम. हे मराठीत नाव असला पाहिजे, मस्त नाव असला पाहिजे. ए बजे.
पायऱ्या आहेत रे खाली.
रोया शिरपुंजाचा भैरोबा सेम लोकेशन.
शिरपुंजाचा भैरव आलोय कुठं? शिरपुंज
जायला का शिरपूरच्या भैरवाला?
आता सेम लोकेशन आहे ते पण असंच चढायला का?
नवीन झालाय, पहिला नाही का तो आता?
नाही, नवीन नाही बघितलं. आता आम्ही अंजनी पर्वतवरती आहोत. तर मी तुम्हाला दाखवते दर्शन देता आलं नाही कारण तिथं मोबाईल वगैरे अलाउड नव्हतं, त्यामुळे मग आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, माझ्या मागे हे मंदिर दिसतंय ना, हे मंदिर दिसतंय, हेच ते अंजनी पर्वत जिथे हनुमानाचा जन्म झाला. खूप मोठी मूर्ती आहे हनुमान बाप्पाची, खूप भारी वाटते. आणि आम्ही आता तिथंच आहोत पर्वतावरती. तर मी तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवते.
खूप खोलवरती अशी दरी आहे, त्याच्यावरती इतकं म्हणजे असं टेकडीवरती असं एकदम उंचावरती हे मंदिर आहे. तर
ये इधर ना, ये इधर डिझाईन आहे तेवढं जाऊ वारली पेंटिंग पाहिजे खाली वारली खडगाव वारली पेंटिंग आहे तेवढं.
चला, त्यामध्ये एवढी गर्दी झाली, आम्ही एवढी गर्दी वगैरे हे करून वरती आलेले आहे. गर्दी आहे. दिसायला जरी छोटं मंदिर असलं तरी ह्या मंदिराच्या एवढीच पूर्ण मोठी मूर्ती आहे, पूर्ण दगडामध्ये कोरलेली मूर्ती आहे ही. नाही रे बाबा, एवढी रिस्क घ्यायची काहीच गरज नाहीये एवढी दऱ्याखोऱ्यांमधून जायची. तिकडं पाणी आहे बघ, कसं काय पाणी आलं असेल रे एवढं वरती? अरे रोहित तिकडे कुठे गेला? पाणी आहे तिकडं, बघायला जायचं.
जायचं बघायला.
तो आकाश कुठे गेला?
तू कोण राहिलं चला तर काय
ए तो गेलाय तिकडं बघ.
जाऊ दे
ए चल,
त्याला घेऊन होय ना, नाही ना काळजीच नाही राहत.
नको. एवढा मोठा पर्वत आता आम्ही उतरून आलोय. चढायला एक तास लागला तर उतरायला अर्धा तास पण नाही लागला. आता चाललंय दुसरीकडे. मला वाटलं तर कुठे गेलो मी, मी पळत चालले होते. हातपाय खूप चांगलेत म्हणा, कष्ट करून खा. काय एकाच दगडावर मंदिर आहे बाबा.
ये का
तेच ना, आता आम्ही हॉटेलवरती आलो जेवायला बाहेर. तर माझ्या मागे ही दिसते ही नदी आहे, इथंच नदीच्याच बाजूला हॉटेल आहे. तर आता आम्ही ते अंजनी पर्वत खाली उतरून आलो, उसाचा रस घेतला ना, आता आम्ही हॉटेलवरती जेवायला आले. चला मग जाऊया. आताच माझ्या मम्मीचा फोन आलता, ते बोलतात सकाळपासून फोन लावते, तुझा फोन का नाही लाग, तर तिकडे रेंज नव्हती त्यामुळे मी फोन पण करू शकत नाही त्यांना. पण आता आली आहे, आता हॉटेलवरती जेवता जेवता त्यांना फोन पण करेल आणि मग चला दाखवते तुम्हाला हॉटेल. हे बघा गेट बनवलं हॉटेलचा. हे बघा, हे आमचं हॉटेल आहे. आता जिथं जेवायला आले तिथं नारळाच्या झाडाच्या पत्त्याने त्यांचं ते पूर्ण बनवेल आहे. खूप भारी आहे. तुम्हाला दाखवते मी इकडचा व्ह्यू लगेच. आजाद हो गए हम, आजाद. हा.
काढ बरं. इकडून काढ, इकडून, इकडून काढ. अगं काढ ना, काढ इकडून.
अरे काढते ना. मला वाटतं ते हत्तीचंच मंदिर आहे हे. ती लक्ष्मी नाव होतं तिचं. पूजा आहे का आज इथं? तिचंच मंदिर आहे. चला त्या मंदिर. इथे एक हत्ती होता, त्या हत्तीचं नाव लक्ष्मी होतं, तेच हे मंदिर आहे.
जेवायला जायचं तुला फुकट का? जेवायला जायचं इकडे नको नको. मला पहिले वाटलं मला जाऊ जेवाय, पण नको.
मी आता पॅलेसमध्ये चालली आहे राणीच्या, आणि मीच एक मोठी राणी आहे. बाई, हे माझं पॅलेस. इथं मी वरती आले का हे माझं निसर्ग सौंदर्य दाखवते.
खाली ठेवा चांगला, तिथंच मागे ठेवा. वरून पाहत होता.
आजचं वातावरण कसं वाटलं तुम्हाला दोघांना? एकदम काय विचार करावा लागतो.
रोमॅन्टिक.
रोमॅन्टिक. आकाश, आकाश, तुला कसं वाटलं?
असं वाटतंय कोणतरी पाहिजे होतं. तुला ते म्हणायचे का?
इकडं बघून सांग ना, कसं वाटलं आजचं वातावरण?
हे नाही नाही, तू तुला सांग. असं ना, असं वाटतंय येडा माय बरोबर.
<laughs>
चला चला बया, ऐका त्यांना बोलत.
बाई, चला मग उद्या जायचंय.
पिशी.
आज आमचा हम्पीतला शेवटचा दिवस आहे. आज आम्ही घरी निघालोय. आता आमच्या बॅगा वगैरे पॅक, माझ्या तर झाल्या, ती अजून मॅडम पॅक करते. तर आता कोणी हे अजून आवरते. तर आम्ही सगळे रेडी झाले आता आमच्या घरी जायला. जाऊ वाटत नाही पण जायची वेळ आली आहे. तर आता आम्ही चाललोय घरी. तर आवरलं का सगळ्यांचं?
नाही. ए, इकडे येऊ नको, मला साडी घाल.
<laughs> बघू बघू तू कुठे साडी घालतो.
ए, आका दाखव साडी तुझी.
बघू आकाश साडी ती इथं पॅड आणले तो इजार. तुला मी साडी.
तर गाईज म्हणा गाईज,
हा बोल.
तुम्ही जर बघत असाल हा व्हिडिओ तर नक्की बघा, मी आहे या व्हिडिओमध्ये.
ए ती माई टोपी, माई टोपी हे बघ, छोटी पोर वाटते गणेश.
अगं एकदम baby doll, baby doll.
बाई baby doll.
मौसम नदी का। ये रातें ये मौसम नदी का किनारा,
ये ये सोड.
मौसम नदी का किनारा।
शिर भरल बर का. रंजे वय रंजे, दोघी जणी मिळून उचला.
ते उचललं तिनं.
दादा.
Bye bye Hampi. ए चला चाललो, टाटा करा सगळ्यांना. Bye bye.
नको आता सांगितलं
आता आम्ही पोचलो आहे हॉस्पेट स्टेशनला. तर आता आमची ट्रेन आहे अजून 1 वाजताची. तर आम्ही आता इथेच फिरणार वगैरे आहोत आणि नाश्ता वगैरे करणार, जेवण वगैरे करणार आहे. तर आता मग घरी जायची वेळ आलीच आहे. अजून ट्रेन नाही आली, पण फिरून घेऊया जेवढं आहे तेवढं. तर मग बाय, टाटा, भेटूया आता आपण दुसऱ्या. मी कुठे गेले, कुठेतरी गेले तर मग दाखवेल मी तुम्हाला. तर मग तेव्हाच भेटूया. चला बाय आता.
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gauri, happy birthday to you.